एवढंच म्हणायचं, उठलीच म्हातारी, घेतलीच भांडे आणि निघालीच घासायला. म्हातारी म्हणली आखी साबण खलास करी, आखी साबण खलास करी, पण भांडी I I I I आरसाच. आजपासून सुनबाईनी सासूबाईला आई म्हणा. आता घरी गेला काही, आता घरी गेला काय काम असलं, सुना तुमचं जातंय का नेमकं? दोनच शब्द आहेत ना, आई आई आत्या बाई. कशा दिदीला त्रास करता? आई म्हणा ना. आत्या घरी गेला काय काम असलं, आई तू माझ्या आतेबाई नाही, धरू का तुमचं पाई. अरे आता म्हातारे म्हणून माऊर जाऊन काय त्यांना ठेवलं का ताई? पण आई तू माझ्या आतेबाई नाही, मला जन्म दिली नाही फक्त 18 वर्षापर्यंत, आणि तू माझ्या आई तुम्हाला काळ शिवपर्यंत. म्हातारे म्हणते बाया दुसरा लेकरू आलंय, सासरा बाप्पासारखं प्रेम करत, सुंदर संसार करत, मला बी आई म्हणत, तू कशाला चपात्या करते, हो की बाजूला मी आहे ना, ओके. आपल्याला तेवढंच पाहिजे होतं. सुनबाई टीव्ही पुढं आणि म्हातारी चुली पुढं. इकडे टीव्हीला मालिका लागली, बस तुझ्यात माझा जीव रंगला. आता जीव कुठं रंगला आणि इकडं म्हातारी चपात्या करू करू आणि इकडून म्हातारी म्हणली लागीर झाले. हसलेच पाहिजे. जे हसतात ते सज्जन असतात. काय असतात? सज्जन. ज्याला हसता येतं, ज्याला हसता येत ना त्याला म्हणतात बसता येतं आणि गर्दीत घुसता येतं. म्हणजे एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो, भीतर टेकून बसतो आणि उदबत्ताच्या वाताच्या नाकातच घुसतो. हसलंच पाहिजे. काय तर हसतच नाही, असे हसतात. अरे हस नाही येड्या, तुला काय हसायला काय टोल ना काय तुम्हाला? बचत गट टोल ना काय का तू पुरुष मंडळी तुम्हाला हस ना काय? एक एक माझ्या कीर्तन हसत. काय चाललं रे? काही जण हसतच नाही. माझ्या कीर्तन एक हसत पण नव्हतं. टाळी वाजा. मी म्हणलं का टाळी वाजना? तर म्हणला महाराज माझ्यावर कर्ज आहे तर आम्ही फेडो का? बोंबलत फिरला कर्ज होत तर येतात किती जातात किती. एक असंच आमच्या घरी आलं, महाराज माझ्यापाशी पैशाच पुरणा. मी म्हणलं मला एक नेऊन पैशाच पुरण. हसलं पाहिजे. विठ्ठल ते हसतात ना त्याचं लग्न होणार.
हा, आता लग्नाचे लय अवघड झाले. आता पोरे झालेत कमी आणि त्यांना आले डिमांड. अहो, त्यांच्या आईला आले डिमांड हो. एवढं त्यांच्या आईला डिमांड आहे ना, कांद्याला सुद्धा नाही. खायचा कांदा कुठं गेलं नाकात नंतर नंतर झटका. ते म्हणतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो. मुलगा दिसायला छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, तर आईबाप नसलेच पाहिजे. आता तुमचं एका फुरसट आहे, आमच्या आईबाप घालता काय सासा अपेक्षा ठेवा ना. ते वरून काय म्हणतात, आम्हाला जमीन पाहिजे आणि आमची जर मुलगी राहणार येणार नाही. जमीन का तुम्हाला इकायला पाहिजे का? नाही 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 नाही, इकायला पाहिजे हो तुम्हाला. अपेक्षाच लय वाढले. एका आमच्या गावात एकाचं लग्नच जमलं होतं महाराज, लग्न. मी म्हणलं मी जमवतो. तो म्हणला जमला, मी जमवतो. तो म्हणला काय खरं लागल? मी म्हणलं मार आणि बुक्का, मार बुक्का आणतो पण जमल ना. लग्नासाठी माळ बुक्का तयार झाले. मी म्हणलं जमू ना जमू, माळ करीत होतय, माळ करीत होतय. त्यांनी माळ बुका आणली, पण त्यांनी बारीक मनाची माळ आणली. मी म्हणलं हो, बारीक मनाची माळ जमत नाही. मग बारीक म्हणलं बारीकच बायको भेटेल. तो म्हणला नाही, मला मोठी पाहिजे. मी म्हणलं टपोरे मनाची माळ, हाटकाला झोपताय आणि कसं कचरतायचं. मला म्हणायचं लय रुचत आहे. मी म्हणलं लग्न मग रुचून द्या. हे लग्न मला गडी शिवच्या होतोय तो असं बारीक बुकवाला आहे, मोठा लाव महाराज, कपाळ काळ होईल ना, लग्न लावतो. टपरा बुका टपरा मा धोतर नेहरू टोपी, कोणत्याही कीर्तनात मी पुढं तो माग, मी पुढं आणि तो माग. काही दिवसानं तीच पुढं आणि मी माग. लोक त्याच्या पाया पडायचे, महाराज महाराज. म्हणलं खऱ्याला तर किंमतच नाही र. मग कीर्तन झालं, महिला म्हणायची अगं संघ आलेलं होतं. अजून उलटे विचार करायचे महिला मंडळ, माऊली संघ राहते, व्यसन नसल, धार्मिक असल, वारकरच्या घरी मध्ये सुखेराला आपली पोरगी देऊन टाका. 10 जणांची सोयी जमून दिली योज पॅटर्न. आता ह्या जर गावात प्रॉब्लेम असता तर चलो माऊली जाऊ करशील बाबा. आमच्या ज्यांचं लग्न एवढ्या चष्मा चष्मेस त्याने चष्माच घालला बुवा. आय उठ रे, आय चष्माच्या इकडचा आहे सुमळे, उठ रे, उठ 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 इकडे.
अरे टोपीवाला झालं काय तुझं? अय तू तू चष्मेस नाही, पिवळा पिवळा पिवळा. अय पिवळ्या झाला का रे? अय चष्मे शिकले ना. आता मोठे पोर नाही, आता यांचं लग्न नाही होणार, हे असेच फिरणार. सुख घालून टांगलं, हे असेच फिरणार आता गावानं. यांनी एकच काम करायचं, भगवी लेंडी उघडायची, गांजा ओढायचा आणि ओम नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. एवढंच काम आहे तुम्हाला. नाही जमलंय मोबाईल आहे का रे? ए मोबाईल आहे ना, हँग झाली पोरं मोबाईल मुळे. काय ना आतली चड्डी नाही, आतली काय ना आतली चड्डी नाही, पण ते 17,000चा मोबाईल ते टप्पर, आतली चड्डी नाही, असं चेन उघडी असं नाही मोकळा प्युअर रेंज मध्ये. एक माणूस ऑफिस मधून आणि ते सरळ बाथरूम मध्येच घुसलं आणि ते जाताना सरळ येताना वाकडच होऊन आलं. त्याच्या बायकोने 4-5 जण डॉक्टर मध्ये ठीकच होईना. एक डॉक्टर म्हणला घाबरायची काय गोष्ट नाही, बाथरूम मध्ये गडबडीमध्ये मोबाईलच्या नादात बाथरूम मध्ये पॅन्टीचे बटन हे शर्टाच्या बटनाला गुंतलं. आता बटन पॅन्टीचं शर्टाला कसं नीट होईल? त्याची बायको म्हणली डॉक्टर याला कोणतं इंजेक्शन नाग लागल? इंजेक्शन नाही, लादाने गुंडी तोडा. खट मारला, खट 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 लाद घातली आणि गडी टाईटच झाला. चला रे कीर्तनाला. अरे काय मोबाईल एकानेच ऑफिस मधून आलं की व्हॉट्सअप खेळ केलं, बाथरूम मध्येच घुसलो. ते चेन तर खोलाव का? चेन तर खोलाव का? अगं बुटात पाणी गेलं बुवा त्याचा पत्ता नाही. अरे का आकलीचा पत्ता नाही काय काय माणसं तुम्ही. मोबाईल पहा ना, मी नाही मोबाईल बघू नका पाहत नाही, मी मोबाईल बघून पाहत नाही. तुम्ही पहा मोबाईल पण निमिट निमिट पाहिलं ना, कोण जिथं आती तिथं माती होत असते, होय ना रे? मोबाईल आहे का रे मोबाईल? हा मोबाईल स्क्रीनला एक फोटो ठेवायची पोरीची बरं नाही झोपाली पाहायचं, डबल नाही झोपाली तूच मेरी जान. पोरगीच भेट ना, ते स्क्रीनला फोटो ठेवतो, पोरगीच भेट ना आपल्याला. त्या माऊली महाराजांना सांगितलं खरंय, तर त्यांच्या टोळीत आलं तर बरं होतं.
ए डबल नाही झोपाले ती शेंबडी पोरगी, शेंबडी प्युअर शेंबडी, नाकातून शेंबड, ये बी शेंबड घे मार जग. एवढंच काम आहे तुम्हाला. पहिलंय ना हे पोरांच्या बापाला म्हणतो लग्न करा, पोरांचा बाप नाही आता जिरली. पहिले पोरांच्या बापाची टोपी वरवर करत होते, आता पक्की जिरली. आता पक्की जिरली ना, आता खोटा उपड पण खोटी नाही उपडणार. आता पक्की आली यांना. आता पोरांच्या बाप पोरां बापाला राम राम घालतो, राम राम, तो मला यंदा नाही. तुम्ही मसवालाच घाला, तो मला यंदा नाही. विठ्ठल बारकी पोरं आहेत ना लई चापडे मनपान बसली म्हणून सांगितलं. हे माणसं पण लई चित्र. एक म्हणलं महाराज कीर्तन करताना धोतर का घालतात, बडमनाव कीर्तन करू का? एक म्हणलं कीर्तन करताना कंबर का बांधतात, नरडा बांधू का? एक म्हणलं तुकाराम महाराज न्यायला विमान आलतं, ते विमान कुठं उठलं? म्हणलं तुझ्या बापाच्या वावरात. आता गरुडला काय जागा लागत होती काय? हा एक म्हणलं हरिपाठात नेमकं काय, हरिपाठात नेमकं काय? मी म्हणलं तुझ्या बापाचं चरित्र. हरिपाठात नेमकं काय? पुण्याची गणना कोण करी, पुणे हरिपाठामध्ये तीर्थ आहे, हरिपाठामध्ये विठ्ठल. एक म्हणलं ताट जेवताना ताटाचे कडनं पाणी का फेकता नाही, म्हणलं मुंग्या ठेवणी म्हणून आम्ही कंपाऊंडच बांधलंय. ही चित्र लय माणसं. जेवण करणे म्हणजे यज्ञ. आपण श्लोक म्हणतो ना, श्लोक म्हणतो ना आपण, नाही चित्र विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मोठे पोर आहे, हे पोरांच्या पोरामध्ये जिंदगी नाश करतात. तूच मेरी जान शेंबडी पोरगी, ते बी शेंबड. त्या दिवशी थोडं बापाला धमकी दाखव, बापाला धमकी दाखवायसाठी त्याने औषध घेतलं होतं. औषध ते वाटा प्यायला होता का ते फक्त वाटाला सोडलं होतं. त्याच्या आईला रडायला लागली, माझ्या पोरे औषध घेतलं म्हणून. त्याच्या बापाच्या दोस्तांना त्याला दवाखान्यातच नेलं.
काय दवाखान्यातच नेलं. असा पट्टा काढला डॉक्टरनी, वरून धुवूनच काढला हो. तो कबरच झाला. डॉक्टर म्हणे पेलं नाही, फक्त चोळलं होतं. तू आता गोड गोड बोलू नको, तू आता पालता होय. डॉक्टर म्हणे खरं पेल पालता वाय. डॉक्टर म्हणे खरं पेल नाही, पालताय म्हणा ना. डॉक्टर म्हणले आता बाहेरून देते, आता मधून द्यायचं, आता तू पालता व्हायचे. औषध पितात ना दवाखान्यामध्ये, उलट टांगीत, उलट टांगीत असं. डॉक्टर म्हणले पालता वाय. डॉक्टर नाही पालता वाय. डॉक्टरने एकूण जे नळी घातली एकूणच घालली बुवा. त्याच्या दोस्ताला म्हणलं औषध पितो का? तो म्हणला महाराज शेण खाऊ पण औषध नको रे. झालं लय भयानक. विठाला विठाला. पुत्र अथवा कन्या ते कोणत्याही कुलामध्ये जन्म येत असतात, ते तुम्हा आम्हाला आवडत असतात. यात नवाल नाही, ते देवा सुद्धा आवडत असतात. ते कोणत्या जाणत असतात याचेही करत भजन करू ठोबा. फक्त टाळ, फक्त टाळ, टाळ जोरात जोरात टाळ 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 टाळी जोरदार होऊन जाऊ द्या टाळी. पकवान टाळ टाळी पकवान टाळ टाळी पकवान टाळ टाळी पकवान टाळ टाळी. डबा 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 डबा. एक दोन तीन, एक दोन तीन. गोबार गोमाय.
बेवडे पण लय चाप्टर बेवडे आहेत ना इथं, दिसतंय तसंच इथं माणसाकडे बघून इथं 25 नाही 100% इथं बेवडे आहेत ना, बेवडे आहेत ना इथं, आतेच आहेत ना. अय बेवड्यांनो, त्यांना सांगा व्यसन दारूचे नाव लय चाप्टर खेंबडी.